आज भीम उत्सव उत्सवाचे दुसरे पुष्प पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळ सत्रामध्ये बालमेळावा, वक्तृत्व स्पर्धा तसेच सामान्य ज्ञान स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये या स्पर्धेचे अध्यक्ष म्हणून आयुष्यमान धनराज वावळ सर आणि खांडके सर यांनी काम पाहिलं. त्या त्यामध्ये त्यांनी उत्कृष्ट प्रकारे आपली या ठिकाणी कामगिरी बजावली. त्याबद्दल त्यांचे मी या समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि दुपार सत्रामध्ये या ठिकाणी जे आता आपल्या समोर मी रमाई बोलते ही एकांकिका सादरी करण्यात आलेली आहे. खरोखर कुमारी डॉक्टर वैभवी विलास कांबळे घारगावकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आणि त्यांच्या संपूर्ण संसाराविषयी एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा खंबीर हा सपोर्ट असतो, हातभार असतो. आणि खरोखर बाबासाहेबांच्या मागे रमाई खंबीरपणे उभा राहिल्या म्हणूनच आपणास हे दिवस पाहायला मिळालेले आहेत. खरोखर बाबासाहेबांनी आणि रमाईनं जे भोगलं, आपले चार अपत्य या ठिकाणी गमावले, हे सर्व आपल्या समोर हुबे हुबेहूब या ठिकाणी या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. खरोखर वैभवीचे पिता विलास घारगावकर आणि त्यांच्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. वैभवी स्वतः डॉक्टर आहेत आणि त्यांच्या भगिनीचं या ठिकाणी इंजिनिअरिंग झालेलं आहे. त्या स्वतः जॉब करतात आणि उच्च शिक्षित असणाऱ्या या सर्व भगिनी खरोखर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुमारी वैभवी मी रमाई बोलते याचा एकशे दोनशे एक वा प्रयोग आज आपल्या या जयभीमनगरमध्ये त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. खरोखर रमाई यांनी काल रायगड जिल्ह्यामध्ये जंजिरा या ठिकाणी दोनशेवा प्रयोग सादर केला आणि चारशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करून त्या या ठिकाणी जयभीमनगरमध्ये दोनशे एक वा प्रयोग सादर करण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, त्यांचे अभिनंदन करा. खरोखर आपल्यासाठी सेवा देण्यासाठी एवढा मोठा लांबचा दूरचा प्रवास करून या ठिकाणी आलेले आहेत आणि खरोखर त्यांचं जे सादरीकरण आहे ते सादरीकरण करत असताना आपल्या पोटामध्ये कालवत होतं. प्रत्येकाला असं वाटत होतं की खरोखर बाबासाहेब आणि रमाईने आपल्यासाठी किती दुःख सहन केलेलं आहे, किती पीडा सहन केलेली आहे आणि आपल्यासाठी एवढ्या सुविधा, एवढा संघर्ष करून आपल्याला हे सोन्याचे दिवस आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. हे या वैभवीच्या या सादरीकरणामधून खरोखर वाटतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वैभवी मी रमाई बोलते हे जी एक पा एक पात्री नाटक आहे ही सादर करते. खरोखर यापुढेही वैभवी यापेक्षाही चांगलं सादरीकरण करेल, यशस्वी होईल. अशा प्रकारच्या भीम जन्म उत्सव पंचशील विहार जयभीम नगरच्या वतीने मी तिला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी वैभवीने जे मी रमाई बोलते हे जे सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे त्याबद्दल मी वैभवीचे खूप खूप आभार मानतो. तसेच त्यांचे पिता विलास घारगावकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आभार मानतो. त्यांच्या भगिनी ज्या इंजिनियर आहेत, स्वतः जॉब करतात, त्यांचे सुद्धा आभार मानतो. या ठिकाणी भीम उत्सव सभि समिती जयभीम नगर यांचे आणि या ठिकाणी उपासक आणि उपासिका या ठिकाणी उपस्थित राहिले त्या सर्वांचे मी समितीच्या तर्फे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.